स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे चंपाषष्ठी आहे. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत शुभ मानला जातो. तर चंपाषष्ठी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. या चंपाषष्ठीच्या दिवशी अनेक ठिकाणी जिथे खंडोबारायांचं देवस्थान आहे त्या ठिकाणी ही चंपाषष्ठी जी आहे ती साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील ही षष्ठी तिथी असते, तर ही चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. आणि या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंड रूपाची पूजा केली जाते आणि भगवान खंडोबा हे भगवान शिवाचाच अवतार आहे. भगवान शंकर हे राक्षसांचा वध करण्यासाठी त्यांनी खंडोबांचं रूप जे आहे ते परिधान केलं होतं आणि मल्ल आणि मणी या राक्षसांचा या दिवशी वध केला होता, म्हणून हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो. या दिवशी जर आपण अगदी श्रद्धेने व्रत केलं, त्याचबरोबर सेवा आणि उपाय केले तर आपल्या आयुष्यातले सगळे दुःख, दोष, अडचणी या दूर होतात. म्हणूनच या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला आज कुत्र्याला एक अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे सगळं दुःख, अडचणी, संकट दूर होतात आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य सुद्धा नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय आहे. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, कुत्र्याला खंडोबाचं रूप मानलं जातं आणि खंडोबा हा दुसरा तिसरा कोणी नसून भगवान शंकरांचाच अवतार मानला जातो. त्याचबरोबर कुत्र्याला जे आहे ते त्यांचं वाहन सुद्धा मानलं जातं आणि म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालण्याचं सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी आपल्या घरामध्ये कुत्रा असेल तर त्याची आवर्जून तुम्हाला पूजा करायची आहे. कुत्र्याला चुकूनही तुम्हाला मारायचं नाही आहे. चप्पल किंवा काठी जी आहे ते त्याच्यावरती आपल्याला वरती करायची नाही आहे. या दिवशी जर आपण कुत्र्याला ही एक वस्तू जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे, ती वस्तू जर तुम्ही खाऊ घातली तर आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट हे दूर होतात आणि यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होत असते. जर आपल्या घरावरती अनेक प्रकारच्या अडचणी असतील, मग त्या आर्थिक अडचणी असेल किंवा शारीरिक असेल किंवा मानसिक अडचणी असतील, वारंवार काहीतरी दुःख आपल्या घरावरती येत असेल, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची भांडणं होत असेल, काही ना काही संकट आपल्या घरामध्ये होत असेल तर तुम्ही आज चंपाषष्ठीच्या दिवशी हा उपाय करून पहा. या उपायाने नक्कीच तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात.
जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकतात. तर पहा, आज आपण जो नैवेद्य खंडोबांना दाखवणार आहे म्हणजेच बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत, हा नैवेद्य आपल्याला घरामध्ये देवांना दाखवायचा आहे. जरी तुमच्या घरामध्ये खंडोबांचे टाक नसेल तरी सुद्धा तुम्हाला हा नैवेद्य बनवायचा आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला देवांना दाखवायचा आहे, कारण तुमच्या घरामध्ये शिवपिंड तर असेलच. तर भगवान शंकर जे आहे ते खंडोबांचे स्वरूप आहे, यामुळे आपल्याला हा नैवेद्य आपल्या देवघरामध्ये आवर्जून दाखवायचा आहे. शक्य असेल तर आवर्जून आपल्या घरामध्ये तळी ही सुद्धा भरायची आहे. तळी भरल्यामुळे घरातले सगळे दोष जे आहेत ते दूर होत असतात. तर आपण आज जेव्हाही बाजरीची भाकर बनवणार, तुम्ही बाजरीच्या भाकरी जे आहे ते सगळ्यांसाठी बनवत असाल तर शेवटची भाकर जे आहे ते तुम्हाला एक नैवेद्य बनवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला थोडीशी वांग्याची भाजी ठेवायची आहे आणि हा नैवेद्य जो आहे तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी केला तर शेवटची जी भाकर करणार आहे किंवा जो शेवटचा नैवेद्य तुम्ही बनवणार आहे तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. यावरती तुम्हाला वांग्याचं भरीत आवर्जून थोडंसं ठेवायचं आहे. जर वांग्याचं भरीत ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही गोड काहीतरी, गुडाचा खडा किंवा थोडीशी साखर ठेवा आणि त्याला थोडंसं तूप लावून तुम्हाला ही जी भाकर आहे ते तुम्ही कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला कुत्र्याला भाकर खाऊ घालणं शक्य झालं नाही तर तुम्ही 5 प्रकारच्या मिठाई असतात तर त्या मिठाई खाऊ घालणं सुद्धा या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. तर 5 प्रकारच्या 5 मिठाई तुम्ही आणू शकतात आणि त्या तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायच्या आहे. जर तुमच्या घरी जर स्वतःचं कुत्रं असेल तर आवर्जून त्याला या दिवशी भंडारा लावायचा आहे. भंडारा लावायला तुम्हाला विसरायचं नाही आहे. भंडारा म्हणजेच हळद असते, त्याला भंडारा म्हणतात. तर तुम्ही तो भंडारा जो आहे तो तुमच्या घरातल्या कुत्र्याला नक्कीच लावा. जर हा भंडारा जेजुरीवरनं आणलेला असेल तर तो भंडारा घ्या आणि तुमच्या घरातल्या प्रत्येक कुटुंबाच्या सदस्यांच्या डोक्याला सुद्धा नक्की लावा, कुत्र्याला सुद्धा नक्की लावा आणि थोडासा भंडारा आपल्या घराच्या चारही बाजूंना थोडासा तुम्ही टाका. असं केल्याने खूप फायदे तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर कुत्रं नसेल तर तुम्हाला शेजारचं कुत्रं असेल तर त्याला सुद्धा तुम्ही खाऊ घातलं तरी सुद्धा चालेल, किंवा मग जे बाहेर फिरणारे असतात त्यांना सुद्धा तुम्ही खाऊ घातलं तरी सुद्धा चालेल. तुम्हाला दोन्हीपैकी एक नैवेद्य हा तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. हा नैवेद्य फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घालतात, कारण कुत्रा हे खंडोबांचे वाहन आहे आणि आपण खंडोबाच्या फोटोमध्ये सुद्धा बघितलं असेल की त्यांच्याजवळ एक कुत्रं असतं. म्हणून आज आवर्जून कुत्र्याला हा नैवेद्य खाऊ घाला, जेणेकरून तुमच्या घरातले सर्व संकट, दुःख, दारिद्र्य जे आहे ते नष्ट होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.